आम्ही पेडगाव, तालुका परभणी, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी आहोत. या गावचे उस्मान पठाण यांना अ, तानाजी चांदणे, हर्षलता चांदणे मॅडम यांच्या माध्यमातून मुतखड्याचे औषध देण्यात आले होते, इंडिया ग्रो आपल्या एम I लाईफस्टाईलचे.
राहणार
आणि या माध्यमातून त्यांना कमीत कमी तीन महिन्याचा डोस पूर्ण करायला असं सांगितलं होतं. पण योगायोग असा आहे की त्यांचा एकाच महिन्याच्या डोसमध्ये त्यांचा मुतखडा गळून पडलेला आहे आणि त्यांना कसलाही त्रास जाणवत नाही.
हो.
तर आपण यांनाच विचारू की तुम्हाला नेमकं काय काय झालं होतं ते. तुमचं नाव सांगा, मोठ्यानं सांगा.
उस्मान का इब्राहिम का पठाण, उस्मान का इब्राहिम का पठाण, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी.
गाव? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास एकोणसत्तर एक्केचाळीस सत्तावन्न.
हां हां चालते. तर तुम्हाला काय त्रास होता अगोदर?
त्रास आता माझ्या किडनीमध्ये खडे होते, ते विरघळून पडले बाहेर.
हां बर, तर किडनीमध्ये खडे होते हे कशावरून कळालं तुम्हाला?
तर आता त्रास तर अगोदर मी सोनोग्राफी केली.
बरं, सोनोग्राफीमध्ये आढळले होते का खडे?
आढळले होते हो.
बरं, कि- किती इंचाचे होते, किती एम एमचे होते?
का बारा एम एमचे होते, काही सहा एम एमचे होते.
बरं, किती खडे होते टोटल?
टोटल खडे होते.
म्हणजे बारा एम एमचे, सहा एमचे असे काही खडे होते.
हो.
आणि मग हे आपलं औषध घे घेतलं, यांच्याकडून घेतलं आणि घेतल्यानंतर मग किती दिवसामध्ये विरघळून गेले?
हो, विरघळून पडले, विरघळून पडले. हो, काय त्रास नाही.
तर ते आता पुन्हा नंतर त्रास नाही आहे. ठीक आहे.
हो.
तर मित्रांनो बघा, आता आपला आयुर्वेदिक औषधाचा डोस आहे तो कमीत कमी तीन महिने घ्यावा लागतो. पण योगायोग असा रिझल्ट भारी आलेला आहे की यांचा अं, एकाच महिन्यामध्ये यांचे मुतखड्याचे जे काही खडे आहेत ते विरघळून पडलेले आहेत.
विरघळून पडले ते.
हे प्रोडक्ट जर एवढे भारी गुणकारी प्रोडक्ट व्हायला पाहिजे असेल तर आपण उस्मानभाई यांना पण संपर्क करू शकता.
हो.
आणि यांना औषध देणारे जे आहेत हर्षलता चांदणे मॅडम, त्यांचा नंबर आहे चौऱ्याहत्तर वीस ऐंशी सत्याहत्तर सत्तावीस. या क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर तुम्हाला ही घरपोच ही सेवा मिळणार आहे. धन्यवाद.